हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी एका नवीन vlogमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि हो, आज एका महत्त्वाच्या विषयावरती अगदी परखडपणे मी माझे मत मांडणार आहे. हो, कारण मला माहिती आहे प्रत्येक स्त्रियांचे या बाबतीतले, म्हणजेच आज आपण जो काही विषय डिस्कस करणार आहोत त्या बाबतीतले विचार वेगळे असू शकतात आणि वेगळे असतातच, पण प्रत्येकाला अधिकार आहे आपले आपले विचार मांडण्याचा. आणि मला विचारलं गेलं की ताई तू या विषयावरती तुझं मत मांड, तर आज मी मांडतीये. बरं, त्या अगोदर मी तुम्हाला सांगते की इकडं मी काय करते. माझ्या घरामध्ये सेपरेट असं क्रोकरीचं युनिट तुम्हाला कुठेही दिसणार नाही, कारण मी ते बनवलंच नाही आहे. मला आवड भरपूर आहे, पण मेंटेन करता येणार नाही हे मला माहिती होतं, म्हणून जेवढ्याचं तेवढं ठेवलं आहे. आणि किचन मात्र मी पूर्ण ग्लासचं करण्याचा प्रयत्न केला आहे. ड्रायफ्रूट जे काही घेऊन आली आहे ना परवा, ते तसेच पडून आहेत बॅगमध्ये, कारण असं वाटलं की चला या ड्रायफ्रूटच्या भरण्या दोन तीन महिने झाले आपण धुतलेल्याच नाही आहेत, तर पहिल्यांदा या स्वच्छ करूया आणि मग सारे नवीन ड्रायफ्रूट्स यामध्ये भरून ठेवूया. तर तेच आज मी करणार आहे. आणि हे करणं खरंच माझ्या दृष्टीनं खूप जोखमीचं काम आहे, कारण आहोंना बिलकुल भरोसा नसतो माझ्यावरती. हिच्या हातनं नक्कीच एखादं काचेचं भांडं फुटू शकतं असं खात्री असते त्यांना लिटरली. पण आज मी एकदम जपून करते आणि हो, मी फोडलेलं नाही आहे, आल्यापासून एकही भरणी फोडलेली नाही. बरं, आता हे सारं करत करत बोलूया आपण, मेन विषयावरती येऊया की सेकंड चान्स घ्यायचा की नाही हा आजचा विषय आहे. बरं, मी का घेतला नव्हता हे तुम्हाला अगोदर सांगते. माझी डिलिव्हरी नॉर्मल झालेली आहे, पण जेव्हा पहिल्या डिलिव्हरीसाठी मला डिलिव्हरी रूममध्ये घेतलं गेलं होतं, तर खरं सांगते हे सारं मी तिथे ना एक सुंदर असा गणेशाचा फोटो होता भिंतीवरती, आणि जेव्हा लेबर पेन सुरू होत्या तर इतका पेन असतो तो, इतका की तो आठवूनसुद्धा आता अंगावर काटा येतोय. ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी आहे आणि सिझेरियनसुद्धा, त्या सगळ्याच रिलेट करू शकत असतील की काय पेन असतो तो. तर त्या पेनमध्ये असताना मी त्या गणेशाच्या फोटोकडे बघत होते की थोडासा आपल्याला आधार हवा असतो ना, आणि <laughs> डॉक्टर अजून यायच्या होत्या, युटिरसचं जे काही तोंड आहे ते अजून म्हणावं असं ओपन झालेलं नव्हतं, पण पेन सुरू होत्या आणि नर्स वगैरे लोकं होती जवळ. तर मी त्या गणेशाच्या फोटोकडे बघून मी देवाला प्रॉमिस केलं होतं की देवा प्लीज प्लीज अशी चूक मी पुन्हा करणार नाही आणि या वेळेला फक्त मला वाचव, पुन्हा मी असं काही करणार नाही. खरं सांगते हं मी, हे असंच मी बोलले होते तिथे गणेशाला. काय कळतं हो आपल्याला, काही कळत नाही. आणि तो भयानक जे काही ते पेन असतं ना, त्यामध्ये <laughs> जे सुचेल ते मी ते देवाला बोलले होते, देवाकडे साकडं घातलं होतं. हां, पण आता हा हे असं मी बोलले म्हणून मी सेकंड चान्स घेतला नाही असं आहे का, तर नाही. मला खरंच खूप डिलिव्हरीचा त्रास झाला. नॉर्मल डिलिव्हरी झाली पण बऱ्यापैकी स्टिचेस पडल्या. आणि त्यानंतर मी ठरवलं की नाही, आता मी सेकंड चान्स घेणार नाही लवकर. हां, पण मला घ्यायचा असं होतं मनात, पण लवकर घ्यायचा नाही असं. आणि त्यानंतर असं झालं की प्रितीश माझा तो एवढा हायपर ॲक्टिव्ह होता. माझ्या आसपासच्या मैत्रिणी, माझे रिलेटिव्ज सगळे सगळे जर का कोणी त्यांच्यापैकी हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना आठवेल की प्रितीश खूप कडकडी स्वभावाचा होता, खूप हायपर ॲक्टिव्ह होता तो. त्याला सांभाळता सांभाळता आम्हा दोघांना नाकी नऊ आली होते. आणि एकदम छोटा होता तर ती वेगळीच गोष्ट होती. खूप रडायचा तो, खूप म्हणजे खूप रडायचा. लिटरली आम्ही कुठेही फिरायचो नाही, कुठल्या नातेवाईकांकडे जायचो नाही, कुठेही ट्रिपला जायचो नाही. फक्त घर एके घर आणि प्रितीश एके प्रितीश असंच असायचं. आणि दिवसा ड्युटी माझी आणि ऑफिस करून येऊन रात्री आहोंची ड्युटी, अशा पद्धतीने आम्ही प्रितीशला लहानाचा मोठा केला. आणि तेव्हाच जेव्हा तो इतका सारा त्रास देत होता ना, तेव्हा तेव्हाच पुन्हा आम्ही दोघांनी मिळून ठरवलं, बस झालं, एकच अपत्य आपल्याला बस झालं. आणि अजून एक फॅक्ट सांगते. प्रवीणची इच्छा होती की लग्नाच्या अगोदर तो मला बोलायचा, जेव्हा केव्हा आपलं लग्न होईल आणि बाळाचा निर्णय येईल ना तेव्हा मी सांगतो तुला, मुलगा असो अगर मुलगी असो मला एकच हवी आहे. हे त्याचं पहिल्यापासूनचं मत होतं. आणि माझं मात्र बघू तेव्हाचं तेव्हा असं असायचं. पण मला दोन मुलं हवी होती, पण पहिल्या वेळेला जो काही हा त्रास झाला आणि प्रितीशला वाढवताना जो काही त्रास झाला तेव्हा प्रत्येक आईवडिलांना जसं वाटतं की नाही आता सेकंड चान्स नाही घ्यायचं, तसंच आम्हाला वाटलं आणि आम्ही ते सिरियसलीच घेतलं, नाहीच घेतला सेकंड चान्स. बरं, आत्ता माझं काय मत आहे, आत्ता या स्टेजला आल्यानंतर मला खरं सांगते मी, मला असं मनापासून वाटतं की मला एक मुलगी असायला हवी होती. हो, आणि जर का तुम्ही सिंगल चाइल्ड म्हणून प्रीतीचा विचार करत असाल तर प्रितीशला वाटतं का, तर नाही, प्रितीशला बिलकुल वाटत नाही की त्याला कोणी भाऊ किंवा बहीण असायला हवी. नाही वाटत. हे मुलां जसं आपले विचार वेगळे असतात ना, तसे प्रत्येक मुलांचेही विचार वेगळे असतात. आणि सिंगल चाइल्ड म्हणून त्याची वाढ योग्य झाली आहे की नाही, तर अगदीच योग्य झाली आहे. तो अगदीच मॅच्युअर आहे, व्यवस्थित वाढलेला आहे. आणि मला नाही वाटत की तो सिंगल चाइल्ड म्हणून त्याच्यावरती काही त्याचे दुष्परिणाम झालेले आहेत. नाही, असं बिलकुलच नाही आहे. आणि ते त्याच्या वागण्या बोलण्यातून तुम्हीही पाहता आणि माझ्या आसपासचेही पाहतातच. तर मला असं वाटतं हे प्रत्येक फॅमिली फॅमिली हे विचार वेगळे असू शकतात. आणि याच्यासाठी ना खूप सारे फॅक्टर्स खरं तर डिपेंड असतात की हे बघा, एखाद्या स्त्रीला जर का सेकंड चान्स घ्यायचाच असेल, तिची मनापासून इच्छा असेल तर तिने बिनधास्त घ्यावा. त्या अगोदर आपलं म्हणजेच नवरा बायकोंचं दोघांचं मत कन्सिडर करावं. हा फक्त आणि फक्त त्या दोघांचा प्रश्न आहे की त्यांनी सेकंड चान्स घ्यायचा किंवा इवन सिंगल चान्स, एखादा अपत्य होऊ द्यायचं की बिना अपत्याचंच आयुष्यभर राहायचं. हा खूप Personal मॅटर आहे, खूप Personal प्रश्न आहे, ज्याचा त्यांनी हा घ्यायचा असतो डिसिजन. सांगणारे आपल्याला भरपूर असतात, आपल्या मैत्रिणी, आपली सासू सासरे, आई वडील खूप असतात की अगं होऊ दे गं, आम्ही सांभाळतो. नाही, कुणीही येत नसतं सांभाळायला. हे फक्त म्हणायचं असतं, करायचं सगळं आपलं आपल्याला असतं.
अजून एक फॅक्टर आहे तो म्हणजे फायनान्स. हां, फायनान्शियली तुम्ही जर का स्टेबल आहात, वेल सेटल्ड आहात, तुम्ही करू शकता दोन अपत्यांचं अगदी व्यवस्थित, तर तुम्ही घ्यायला काहीच हरकत नाही. आणि फायनान्सच्याही अगोदर मी म्हटलं ना की जसा हा आपला Personal प्रश्न आहे त्याचप्रमाणे फिजिकली तुम्ही ओके आहात का? सेकंड चान्स घेण्यासाठी तुम्ही फिजिकली तयार आहात का? हां, जर का आपलं शरीर सदृढ असेल तरच आपण एका छान सदृढ बाळाला जन्म देऊ शकतो, त्याला लहानाचं मोठं करू शकतो. अगदी सायकॉलॉजिकलदृष्ट्या, फिजिकलीदृष्ट्या मी म्हणते की ती बाई रेडी आहे का? आणि जर का असेल तर तिने काहीही हरकत नाही सेकंड चान्स घ्यायला. बरं, हे झाले माझे विचार. आता या बाबतीत प्रत्येकाचे वेगळे विचार असूच शकतात, हो की नाही? आणि माझ्या मते सेकंड अपत्य असायलाच हवं असंही नाही. मी तर म्हणेन अपत्यच असायला हवं असंही नाही आहे सध्या, बरोबर आहे की नाही? कारण असे आपण बरीच उदाहरणं बघतो. प्रिया बापट घ्या, अतुल कुलकर्णी घ्या, त्यांनी स्वतःहून घेतलेला हा डिसिजन आहे की नाही आम्हाला आमच्या बाळाला जन्म द्यायचाच नाही. तर हा Personal प्रश्न आहे, यामध्ये हा काय म्हणेल, तो काय म्हणेल, जमाना काय म्हणेल, असं काहीही नसतं. बरं, आणि जर का खरंच दोघा नवरा बायकोंचं मत झालं की आपल्याला सेकंड चान्स घ्यायचा आहे तर पटकन घ्यायला हवा, खूप मोठा गॅपही असायला नको असंही असंही मनापासून मला वाटतं. आणि आता मला काही काही वेळेला कॉमेंट येतात की ताई तू अजूनही मुलगी होऊ दे, तुला अजूनही तू चान्स घेऊ शकते. नाही हो, जरी मला कितीही मनापासून वाटलं की मला मुलगी असायला हवी असायला हवी आत्ता वाटतंय, त्याला काही अर्थ आहे का? आता माझा मुलगा दहावी झाला, अकरावीला गेला आणि कसं वाटतं ना ते आप बरं ते वाटण्याचं जाऊ द्या, तेही एक वेळ आपण बाजूला ठेवू, पण मीही फिजिकली आता तितकी राहिलेली नाही आहे ना स्ट्रॉंग. माझ्याच्याने नक्कीच आता नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही हे मला माहिती आहे, कारण मला फर्स्ट डिलिव्हरीनंतर काही वर्षातच थायरॉईड डिटेक्ट झालेला आहे. असं प्रत्येक स्त्रीच्या बाबतीत काही ना काही असू शकतं. एक एज असतं, त्या एजपर्यंतच डिलिव्हरी आपण प्रॉपर सहन करू शकतो असं मला वाटतंय. तर असं अगदी मनापासून जे सुचेल, जे मनात येईल ते मी या व्हिडिओमध्ये बोलली आहे. खरं तर हे मला अगदी बसून वन टू वन बोलायचं होतं, पण म्हटलं आपण आज ही साफसफाई करतोयच, हे क्लिनिंग करतोयच, तर हे सारं शेअर करत करत आपला हा मुद्दा पण आपण इथे मांडूया, जो खूप महत्त्वाचा आहे आणि ज्या मुद्द्यावरती मला बऱ्याच दिवसांपासून बोलायचंही होतं. तर यातून तुम्हाला काय कळालं की मी का नाही घेतला सेकंड चान्स, त्यावेळेला माझं काय मत होतं. तर त्यावेळेला जो काही त्रास झाला होता त्यामुळं मला सेकंड चान्स घ्यायची इच्छा नव्हती. आणि नंतर जॉब, माझं करिअर मी पुन्हा स्टार्ट केलं. प्रितीश माझा लहानाचा थोडासा मोठा झाल्यानंतर मी पुन्हा एम बी ए केलं आणि मी माझ्या करिअरकडे लक्ष द्यायला लागले. आणि पुन्हा जर का मी त्यामध्ये सेकंड चान्स घेतला असता ना तर करिअर बाजूला राहिलं असतं, पुन्हा एकदा ब्रेक झाला असता. हे कारण होतं. आणि तोपर्यंत आता खूप सारी वर्ष निघून गेली आणि आता वाटते की मुलगी असायला हवी आणि हे वाटण्यात आता काहीही पॉईंट नाही आहे. तर हे असं आहे, स्त्रीला जेव्हा आई व्हायचं असतं तेव्हा तिला कितीतरी गोष्टी कॉम्प्रोमाइज कराव्या लागतात.
त्या आईपणासाठी तिला तिचं करिअरही पणाला लावायला लागतं, कारण प्रत्येकालाच घरी सपोर्ट करणारी सासू असेल असं नाही. माझ्या सासूनं मला कधीही सपोर्ट केलेला नाही, त्यामुळं आम्ही दोघांनी मिळूनच हे सारं इथपर्यंत संसार हा आणलेला आहे. आणि हेच सारे फॅक्टर आहेत की आम्ही सेकंड चान्स नाही घेतलेला. तर ज्या काही खऱ्याखुऱ्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्या साऱ्या मी इथं शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून आत्ताच्या मुलींना खरंच एखादीला सेकंड चान्स घ्यायचा असेल तर तिने मनापासून या सगळ्या गोष्टींचा विचार करावा की आपण यामध्ये कुठे फिट होतोय, खरंच आपण आहोत का फिजिकली फिट, फायनान्शियली ओके आहोत का, आपल्या नवऱ्याचं मत आहे का, आणि सारं काही ओके असेल तर काहीच हरकत नाही सेकंड चान्स घ्यायला. माझी एक मैत्रीण आहे अगदी जवळची बरं का, तिने सेकंड चान्स घेतला, मुलगाच झाला, पहिलाही मुलगा, तिला मुलगी हवी होती आणि त्यावेळेला I think तिच्या नवऱ्याला नको होतं सेकंड अपत्य, एकच ठीक होतं, कारण फायनान्शियली ते इतके स्ट्रॉंग नव्हते. पण ती आत्ता आहे फायनान्शियली स्ट्रॉंग, पण त्यावेळी नव्हती. पण तिने त्यानंतर कित्येक वेळेला नवऱ्याची बोलणी ऐकलीत. म्हणजे जेव्हा सेकंड मुलाचं काही असेल म्हणजे मॅनेज होत नसेल वेळेकडून, तीही जॉब करणारी तोही जॉब करणारा, मग सगळा लोड तिच्यावरती. आणि जेव्हा तिच्याकडून काही होत नसेल आणि जबाबदारी त्याच्यावर टाकण्यात येत होती ना, तर तेव्हा तिचा नवरा तिला प्रत्येक वेळी बोलायचा की तुला म्हटलं होतं ना मी की कशाला हवा होता आपल्याला सेकंड, नव्हतं हवं आपल्याला, एकच बास म्हणत होतो ना मी. तर असंही ऐकवलं जातं स्त्रीला. जर का तिने स्वतःचं करिअरही सांभाळून स्वतःच्या इच्छाही पूर्ण करायचा प्रयत्न केल्या की दोन अपत्य हवी आहेत मला, तरीसुद्धा तिला हे ऐकावं लागतंय. हे असं आहे. तर हे पर्सन टू पर्सन व्हॅरी होतं. मैत्रिणीनो, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल सेकंड चान्स आणि ह्या सगळ्या बाबी त्यांना पटत असतील तर नक्की घेऊन टाका. आणि खरं सांगते, हे फक्त आणि फक्त तुम्हा नवरा बायकोंवरती डिपेंड आहे, यामध्ये तिसऱ्याचं मत मॅटर करत नाही. या काचेच्या भरण्या इथे ठेवताना मला असं वाटलं की अरे यार, आपण ज्या काही या सहा बाटल्यांचा सेट इथं केलेला आहे, सॉरी बाटल्या नाही आहे भरण्या, तर या अजून कमी पडत आहेत आपल्याला. वरती जे काही ग्लास ठेवलेले आहेत ज्यूसचे ते काढून आपण तिथेही पुन्हा सेम टू सेम असाच अजून एक सेट बनवलं तर तर बनवेन मी लवकरच, म्हणजे मला अजून ड्रायफ्रूट्स त्यामध्ये स्टोअर करून ठेवता येतील. जसं की ब्राझील नटसाठी बॉटलच नाही आहे, खजुरासाठी नाही आहे, अजून अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत की जसे हिरवे मनुके त्याच्यासाठी नाही आहे भरणी, तर त्याच्यासाठीही मला भरणी करता येईल. आता मी लवकरच पुन्हा सहा भरण्या आणेन तशा. आणि या ज्या काही मी कडधान्यासाठी भरण्या केलेल्या आहेत, सहा डाळीच्या आहेत, सहा सॉरी तीन डाळीच्या आहेत आणि सहा कडधान्याच्या आहेत. कडधान्याचा जेव्हा असा एक कप्पा असतो ना कॅबिनेटमध्ये, तेव्हा प्रॉपर ती कडधान्य आठवड्यातून दोन वेळा तीन वेळा काढता येतात, भिजवता येतात आणि खाता येतात. लक्ष राहतं आपल्याला समोर ट्रान्सपरंट ग्लासमध्ये भरण्यामध्ये जेव्हा असतील त्या. तर हेच ते ब्राझील नट्स आहेत जे थायरॉईडसाठी आणि ब्रेनसाठी, मुलांचा मेंदू व्यवस्थित काम करण्यासाठी जर का लहानांना आपण बदाम देतो ना, तसंच तुम्ही हे ब्राझील नट्ससुद्धा देऊ शकता. एवढंच आहे की ते थोडे महाग आहेत.
हे बघा, इथे मी थोडेसे हे चेंजेस केले. आता हा जो कॅबिनेट आहे ज्यामध्ये मी आता या कडधान्याच्या बा बरण्या ठेवते आहे ना, तर तिथे वरती ना अगोदर मी असंच अट्टरपट्टर काहीतरी ठेवून दिलं होतं आणि या कडधान्याच्या भरण्या बाजूच्या कॅबिनेटमध्ये होत्या. तर इथे मी आज हे अशा पद्धतीनं हे सारे चेंजेस केले आणि ते चेंजेस खरंच मला खूप भारी वाटले की म्हटलं वाव, आपल्याला का नाही सुचलं इतके दिवस हे. अजूनसुद्धा तुम्ही बघितलं खूप सारी जागा शिल्लक आहे जिथे व्यवस्थित मॅनेजमेंट होऊ शकतं. पण कसं आहे, एकदाच किचन सगळं फुल भरून ठेवलं ना की पुन्हा स्कोपच राहत नाही ना काही घ्यायला. तर माझ्याकडे अजून भरपूर स्कोप आहे, कारण या कॅबिनेट्समध्ये अजून भरपूर अशी जागा शिल्लक आहे. तर सगळं काम झालं आहे माझं, ओटासुद्धा छान चकाचक केला आहे. पण हे काय दाखवते आहे मी, कॉर्नरचं हे जे काही स्टँड आहे ना किचनमधलं, ते वॉश करायचं अजून राहून गेलं आहे, करेनच लवकर. चला, याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडं सेंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. बाय.